तुम्ही कधी करून पाहिली आहे का तेलावरची अशी चमचमीत गवार? चला तर मग करूया. करत आहोत तेलावरची गवार. तर हे आहे ह्यासाठीचं सर्व साहित्य. So let's start. कढईत तेल घेऊन गवार टाकून घ्यायची कढईमध्ये. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची, अर्धा चमचा हळद, 2 चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचे धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा मीठ, कोथिंबीर टाकून घ्यायची. गवारमध्ये थोडं पाणी ॲड करून 15 मिनटं झाकण ठेवून गवार शिजवून घ्यायची. गवार शिजत आलेली आहे. गवारची भाजी तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी आहे ते. अशाच काही recipe पाहण्यासाठी फॉलो करा mummy daily recipe.